Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Present perfect tense म्हणजेच पूर्ण वर्तमान काळातील इंट्रोगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच डब्ल्यू एच क्वेश्चन बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण येस नो टाईप क्वेश्चनचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन कसे करायचे ते शिकलो आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण डब्ल्यू एच क्वेश्चन बघणार आहोत. तेव्हा तुम्ही संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर इथे बघा, मी मराठीतून काही प्रश्न लिहिलेली आहेत. आता या प्रश्नांचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. ही सर्व जी प्रश्न आहेत ते सर्व पूर्ण वर्तमान काळातील आहेत. आता याचे आपण इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करताना त्याचं स्ट्रक्चर कसं असणार आहे ते आधी बघू. तर इथे बघा, स्ट्रक्चर म्हणजेच रचना कशी असणार आहे. तर सर्वात आधी हे डब्ल्यू एच क्वेश्चन असल्यामुळे प्रश्नार्थक शब्द हा सर्वात आधी आपल्याला घ्यावा लागतो, म्हणजेच डब्ल्यू एच वर्ड असं मी इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर पूर्ण वर्तमान काळ असल्यामुळे इथे सहाय्यकारी क्रियापद म्हणून आपण हॅव किंवा हॅज, सब्जेक्ट बघून, कर्ता बघून हॅव किंवा हॅज हे वापरत असतो. त्यानंतर घ्यायचा असतो कर्ता, त्यासाठी मी ते सब्जेक्ट शॉर्टमध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर घ्यायचं असते व्ही थ्री फॉर्म म्हणजेच क्रियापदाचे तिसरे रूप. त्या प्रश्नामध्ये जे काही क्रियापद असेल त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचे असते आणि मग सर्वात शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म हे घ्यायचे असते. अशा प्रकारे इंग्रजीमध्ये प्रश्न ट्रान्सलेट करताना त्याची रचना असणार आहे. तर आता इथे बघा, सर्वात पहिला प्रश्न कोणता आहे, तर तुझी आई कुठे गेली आहे. बघा आता तुझी आई कुठे गेली आहे. आता हा जो प्रश्न आहे तिच्यामध्ये बघा इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे कुठे, म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे, म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे. मग आता सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द आहे कुठे, म्हणजेच आपण कुठेसाठी इंग्रजीमध्ये काय वापरतो तर व्हेअर, व्हेअर हा शब्द आपण वापरत असतो. त्यानंतर व्हेअर नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे, हॅव किंवा हॅज हे सहाय्यकारी क्रियापद आपल्याला घ्यायचं आहे. मग आता कर्ता बघायचा आधी, तुझी आई म्हणजेच your mother, म्हणून आपण इथे your mother हा कसा एकवचनी कर्ता आहे, त्यामुळे आपण इथे हॅज हे सहाय्यकारी क्रियापद वापरणार आहोत, व्हेअर हॅज. त्यानंतर आपल्याला काय काय घ्यायचं आहे, कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे, तुझी आई, म्हणजेच आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, your mother. बघा, व्हेअर हॅज your mother. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे गेली म्हणजेच जाणे, त्यासाठी आपण गो हा शब्द इंग्रजीमध्ये वापरत असतो. मग त्याचं आपल्याला काय घ्यायचं आहे, तिसरं रूप घ्यायचं आहे. पहिलं रूप आहे गो, दुसरं रूप आहे वेंट आणि तिसरं आहे gone, G O N E. बघा, आणि शेवटी काय द्यायचं आहे मग? ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. आता या वाक्यामध्ये, सॉरी, या प्रश्नामध्ये ऑब्जेक्ट नाही आहे, त्यामुळे आपण इथे शेवटी मग प्रश्नचिन्ह देणार आहोत. Where has your mother gone म्हणजेच काय? तुझी आई आणि कुठे गेली आहे. बघा, प्रत्येक शब्दासाठी इथे इंग्रजी शब्द आलेला आहे आणि या स्ट्रक्चरनुसार आपण हा प्रश्न इथे तयार केलेला आहे. आता नेक्स्ट बघा, तू आज काय स्वयंपाक केला आहे? बघा, आता इथे सुद्धा आपल्याला सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द बघावा लागेल, तो आहे काय. मग कायसाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? तर व्हॉट हा शब्द वापरत असतो, म्हणून आपण तो सुरुवातीला इथे घेणार आहोत. आणि आता ह्या वापरायचा का हॅज? तर आधी कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो तूसाठी. मग यू नंतर आपण हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणून आपण इथे व्हॉट नंतर काय घेणार आहोत? हॅव. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता घ्यायचा आहे. कर्ता इथे आहेच तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू वापरतो. What have you. त्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं आहे, स्वयंपाक करणे. स्वयंपाक केला म्हणजे स्वयंपाक करणे, त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. त्याचं तिसरं रूप येणार आहे cooked. What have you cooked. आणि आता इथे ऑब्जेक्ट इथे पण नाही आहे, आता इथे शब्द राहिलेला आहे आज, म्हणजेच आजसाठी आपण इंग्रजीमध्ये वापरत असतो टुडे. आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? प्रश्नचिन्ह. What have you cooked today म्हणजेच तू आज काय स्वयंपाक केला आहेस. मग इंग्रजीमध्ये त्याचं अशा प्रकारे ट्रान्सलेशन होणार आहे. आता नेक्स्ट बघा, त्याने तुला काय दिले आहे. बघा आता त्याने तुला काय दिले आहे. आता इथे प्रश्नार्थक शब्द काय आहे मग? काय. मग कायसाठी आपण परत काय वापरतो? व्हॉट हा शब्द इंग्रजीत वापरत असतो. आणि आता ह्या वापरायचं काय हॅज, त्यासाठी आपण आधी सब्जेक्ट बघू, कर्ता बघू. कर्ता आहे त्याने, म्हणजेच ही वापरतो आपण इंग्रजीमध्ये. मग ही नंतर आपण हॅज वापरत असतो, म्हणून इथे काय घेणार आहोत आपण? हॅज. नंतर कर्ता कोणता आहे? त्याने, म्हणजेच इथे आपण वापरणार आहोत ही. What has he. नंतर कर्ता घेतल्यानंतर आपल्याला क्रियापद बघायचं असते. दिले म्हणजेच देणे, त्यासाठी गिव हा शब्द आपण वापरत असतो. मग त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे. गिव पहिलं रूप, गेव हे दुसरं रूप आणि गिव्हन हे आहे तिसरं रूप, म्हणजेच व्ही थ्री फॉर्म, त्याला थर्ड फॉर्म असं आपण म्हणत असतो. What has he given. नंतर आपल्याला काय घ्यायचं आहे सर्वात शेवटी? ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म. कर्म काय आहे तर तुला. What has he given, त्याने तुला काय दिले, म्हणजेच आता इथे आपण सर्वात शेवटी काय घेणार आहोत? तुला. त्यासाठी आपण काय वापरत असतो इंग्रजी? यू.
बघा, What has he given to you? त्याने तुला काय दिले आहे? अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे स्ट्रक्चरनुसार. आता नेक्स्ट बघा, ती दिल्लीहून कधी आली आहे? बघा, आता इथे परत शोधायचा प्रश्नार्थक शब्द आहे कधी. कधीसाठी आपण काय वापरतो? When. When हा शब्द आपण इंग्रजीत वापरत असतो, व्हेन. त्यानंतर कर्ता बघायचा, कारण आपल्याला have has वापरायचा आहे. हॅव वापरायचा का हॅज? कर्ता आहे ती, म्हणजेच इंग्रजीत आपण शी वापरतो. मग शीसाठी आपण काय वापरतो? हॅज वापरतो. शी हॅज. म्हणून इथे प्रश्नार्थक शब्द वापरल्यानंतर आपण हॅज वापरणार आहोत. त्यानंतर वापरत असतो आपण कर्ता. कर्ता काय आहे? ती. मग तीसाठी आपण इंग्रजीत शी वापरत असतो. When has she. नंतर आपल्याला बघायचं आहे क्रियापद. स्ट्रक्चर लक्षात घ्यायचं आणि स्ट्रक्चरनुसार एक एक शब्द मग इथे घ्यायचा असतो. मग क्रियापद घ्यायचं असते कर्त्यानंतर. आली, येणे. येणे, त्यासाठी आपण कम हा शब्द वापरत असतो इंग्रजीमध्ये. मग त्याचं पद कम हा फर्स्ट फॉर्म आहे, त्यानंतर केम हा सेकंड फॉर्म आहे आणि परत कम हा थर्ड फॉर्म आहे, व्ही थ्री फॉर्म, म्हणजेच क्रियापदाचे हे तिसरे रूप आहे कम. त्यानंतर आपल्याला ऑब्जेक्ट घ्यायचा आहे. When has she come? ती कधी आली? मग कधी आली, कुठून कधी आली? तर दिल्लीहून. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? फ्रॉम दिल्ली. दिल्ली. अशा प्रकारे हा प्रश्न इंग्रजीत तयार झालेला आहे. तू दिल्ली सॉरी ती दिल्लीहून कधी आली आहे? When has she come from Delhi? अशा प्रकारे. नंतर आता नेक्स्ट बघा, तू माझ्यासाठी काय आणले आहेस? बघा आता, तू माझ्यासाठी काय आणले आहेस? आता इथे प्रश्नार्थक शब्द बघायचा, काय आहे तो? काय. मग कायसाठी आपण काय शब्द वापरत असतो? व्हॉट. म्हणून आपण इथे सर्वात आधी प्रश्नार्थक शब्द काय घेणार आहोत? व्हॉट. नंतर आता कर्ता बघून घ्यायचा. कर्ता आहे तू, म्हणजेच इंग्रजीत आपण यू हा शब्द वापरतो तूसाठी. मग आता यू नंतर आपण हॅव हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो, म्हणजे you have. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? सहाय्यकारी क्रियापद हॅव. नंतर कर्ता घ्यायचा असतो. कर्ता आहे तू, त्यासाठी आपण यू इंग्रजीत वापरत असतो. What have you. नंतर आता बघायचं क्रियापद आणले, आणणे, त्यासाठी ब्रिंग हा शब्द आपण वापरत असतो. मग त्याचं आपल्याला तिसरं रूप घ्यायचं आहे या क्रियापदाचं. ब्रिंग हे पहिलं रूप आहे, मग आता तिसरं रूप आहे brought, B R O U G H T, brought म्हणजेच आणले. What have you brought. नंतर ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचं आहे आपल्याला. कर्म काय आहे? कोणासाठी आणले आहे? माझ्यासाठी, माझ्याकरता किंवा माझ्यासाठी. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? For me.
अशा प्रकारे. What have you brought for me? तू माझ्यासाठी काय आणले आहेस? एखादी आपली घरातली व्यक्ती किंवा आपले नातेवाईक जर आपल्याकडे आले किंवा कुणी बाहेर गेलेलं असलं आणि बाहेरून आल्यानंतर आपण त्याला विचारतो की तू माझ्यासाठी मग काय आणले आहेस, बाहेर गावाला गेला होतास तर, तर ते इंग्रजीत मग कसं विचारणार? What have you brought for me, अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुम्ही कोणाचा नंबर डायल केला आहे? बघा आता इथे, आता आधी आपण प्रश्नार्थक शब्द कोणता आहे ते बघू. कोणाचा, मग त्यासाठी आपण काय, कोणाचा, त्यासाठी हुज हा इंग्रजीतून शब्द वापरत असतो, प्रश्नार्थक शब्द हुज. मग आपण घेणार आहोत पूर्ण कोणाचा नंबर, म्हणजेच इथे काय घेणार आहोत आपण, हुज नंबर. यानंतर आता आपल्याला हॅव किंवा हॅज वापरायचा आहे, त्यासाठी आपण आधी कर्ता बघून घेऊ, तो आहे तुम्ही. तुम्ही, त्यासाठी आपण यू वापरतो. मग यू नंतर आपण हॅव वापरतो, म्हणून आपण इथे काय घेणार आहोत, सहाय्यकारी क्रियापद हॅव. त्यानंतर कर्ता घ्यायचा तुम्ही, त्यासाठी आपण यू वापरणार आहोत, यू वापरतो. हुज नंबर have you. नंतर आता क्रियापद डायल करणे, त्यासाठी आपण डायल असली तो इंग्रजीमध्ये, त्याचा आपण third form. Whose number have you dial, तुम्ही कोणाचा नंबर डायल केला आहे बघा. आणि मग शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. तर इथे बघा, आतापर्यंत आपण हे डब्ल्यू एच क्वेश्चन जे आहे ते सर्व होकारार्थी स्वरूपाचे पाहिले. आता हेच प्रश्न आपण कधी कधी नकारार्थी सुद्धा विचारत असतो. मग आता इथे अशा प्रकारचे प्रश्न मी इथे खाली दोन लिहिलेले आहेत. तर इथे बघा, आता हा प्रश्न आहे, तू माझ्या घरी का आला नाहीस? नाही म्हणजेच हा नकारार्थी प्रश्न आहे डब्ल्यू एच टाईपमधला. आता इथे डब्ल्यू एच टाईप म्हणजेच इथे प्रश्नार्थक शब्द आलेला आहे, म्हणून हा कोणता प्रश्न आहे, डब्ल्यू एच टाईपचा क्वेश प्रश्न आहे. मग आता इथे काय करायचं आहे तुम्हाला फक्त, तर इथे बघा स्ट्रक्चर कसं येणार आहे आता याचं, फक्त इथे डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द पहिल्यांदा येणारच आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे हॅव किंवा हॅज कर्ता बघून, आणि त्यानंतर कर्ता घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण नॉट लावणार आहोत. आणि हे बाकीचं जे स्ट्रक्चर आहे क्रियापदाचे तिसरे रूप आणि कर्म हे असंच असं इथे येणार आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे की नॉट हा शब्द नकारार्थी असल्यामुळे वापरायचा आहे. आता इथे बघा, तू माझ्या घरी का आला नाहीस. आता इथे आधी का हा प्रश्नार्थक शब्द आहे म्हणून आपण कासाठी व्हाय हा शब्द वापरत असतो, तो इथे लिहिणार आहे इंग्रजीतून व्हाय. नंतर आता कर्ता बघून आपल्याला have, has इथे वापरायचं असते. मग कर्ता तू आहे म्हणजेच यू. मग यू नंतर आपण हॅव वापरत असतो, म्हणून आपण इथे सहाय्यकारी क्रियापद काय घेणार आहोत? हॅव. नंतर कर्ता घ्यायचा तू, तूसाठी आहे इंग्रजीमध्ये वापरतो you. Why have you. त्यानंतर मी काय सांगितलं आहे की या कर्त्यानंतर आपल्याला काय वापरायचं असते? फक्त नकारार्थी असते तेव्हा not. Why have you not. त्यानंतर क्रियापदाचे तिसरे रूप. क्रियापद बघायचं आला, येणे, त्यासाठी कम हा शब्द वापरत असतो आणि त्याचं तिसरं रूप काय आहे? Come. Why have you not come. आता ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, तर माझ्या घरी, म्हणून आपण इथे काय लिहिणार आहोत? टू my house. आणि शेवटी मग प्रश्नचिन्ह. Why have you not come to my house? तू माझ्या घरी का आला नाहीस? अशा प्रकारे मग तुम्ही इथे इंग्रजीतून हा प्रश्न विचारू शकता. नकारार्थी असला म्हणजे फक्त कर्त्यानंतर तुम्हाला इथे नॉट हा शब्द वापरायचा आहे. आता नेक्स्ट बघा, तू त्याला का रागावले नाहीस? बघा आता इथे सुद्धा हा नाही शब्द आहे, म्हणजेच हा नकारार्थी प्रश्न आहे, डब्ल्यू एच टाईपचा क्वेश्चन आहे पण नकारार्थी आहे. मग आता इथे प्रश्नार्थक शब्द का आहे, मग कासाठी इथे सुद्धा आपण काय वापरणार आहोत? व्हाय. इंग्रजीतून व्हाय वापरतो आपण कासाठी. नंतर आता ह्या वापरायचं का हॅज, हे आता आधी कर्ता बघून घ्यायचं. कर्ता आहे तू म्हणजेच यू. यू नंतर आपण ह्या वापरतो म्हणून इथे सुद्धा सहाय्यकारी क्रियापद ह्या येणार आहे. त्यानंतर कर्ता घ्यायचा, तो आहे तू, त्यासाठी इंग्रजी शब्द आपण यू वापरतो. Why have you. त्यानंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? नॉट. नाहीसाठी काय घ्यायचं आहे? नॉट. नकारार्थी असल्यामुळे इथे नॉट हा शब्द आपण वापरणार आहोत. त्यानंतर क्रियापद बघायचं, रागवले म्हणजेच रागवणे, त्यासाठी आपण स्कोल्ड हा शब्द वापरत असतो, तर त्याचं तिसरं रूप आपल्याला घ्यायचं आहे S C O L D E D, scolded. Why have you not scolded? तू रागवले नाहीस. कोणाला? कर्म काय आहे तर त्याला. त्यालासाठी आपण काय वापरतो मग इंग्रजीमध्ये? हिम हा शब्द वापरत असतो. आणि शेवटी मग द्यायचा आहे क्वेश्चन मार्क. कर्म हे आहे object. Why have you not scolded him? तू त्याला का रागवले नाहीस? अशा प्रकारे मग हा इंग्रजीमध्ये प्रश्न तयार होणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण वर्तमानकाळातील डब्ल्यू एच क्वेश्चन हे त्याच्या रचनेनुसार, स्ट्रक्चरनुसार कसे तयार केले जातात ते पाहिले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण येस नो टाईप क्वेश्चन पाहिलेले आहेत. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.